शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र Sudarshan Jadhav या आपल्या ऑफिशियल फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आपण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज सांगितलेला आणि त्यामध्ये आपण एक शंका निर्माण केली होती की सप्टेंबर महिना हा आपल्यासाठी घातक असू शकतो. ती चिन्ह आता कुठेतरी समोर येताना दिसायला लागलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती बघणार आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज काय राहू शकतो आणि काय येत्या काळामध्ये घडामोडी घडणार आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. चला तर आपल्या व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, जसं आपण म्हणलेलं की ऑगस्ट महिन्यात पावसाळ्याचं प्रमाण कमीच होतं, सेम तीच सिच्युएशन झालेलं आहे.
सुरुवात.
जरी पूर आला असेल, जरी पाऊस जास्त झाला असेल, तरी तुम्ही त्याचा सर्वे जर केला तर जिथं टोमॅटोची शेती मोठ्या प्रमाणावर होती अशा ठिकाणी कुठं टोमॅटोचं नुकसान आपल्याला ह्या मागच्या आठवड्यामध्ये पाहायला मिळालं नाही. त्यामुळे कुठेही टोमॅटोची शॉर्टेज आपल्याला पाहायला मिळालं नाही. सर्वत्र प्लॉट व्यवस्थित असल्यामुळे, माल व्यवस्थित तुटल्यामुळे प्रत्येक मार्केटला आता आवक वाढत चाललेली आहे. त्याच पद्धतीनं जसं मागल्या वेळी आपण म्हणलेलं की जूनच्या लागवडीचे प्लॉट आता नक्कीच चालू होण्याच्या दिवसावरती आलेले आहेत. मार्केट पूर्ण सप्टेंबर कसं राहील, तर शेतकरी मित्रांनो हा माझा वैयक्तिक अंदाज आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये जे आता टोमॅटोज मार्केट आहे ते पंधरा रुपयापासून बावीस ते पंचवीस रुपये राहण्याची शाश्वती खूप मोठी आहे. आता हे तुम्ही म्हणणार कसं, शेतकरी मित्रांनो याचा सर्वे जर बघायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जूनचे प्लॉट प्लांटेशन चालू झालं ते मागल्या वर्षीचा बाजारभावाचा अंदाज धरून, म्हणजे मागल्या वेळी सप्टेंबर लागवडीचं प्रमाण जास्त झालं आणि ते सर्व प्रमाण आता चालू झालेलं आहे. म्हणजे मागल्या वेळी पण मी सांगितलं की छत्रपती संभाजीनगर असेल, नगर असेल, पिंपळगाव बसवंतचा भाग असेल, आपला सोलापूरचा भाग असेल, लातूर असेल, औसा असेल, ह्या सर्व भागातील आता टोमॅटोचे आवक आता चालू झालेले आहे आणि त्यामुळे ही आवक आता पूर्ण सप्टेंबर महिन्यापर्यंत आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जर बघायला गेलं तर कर्नाटकमधील चिकबिल्लारी असेल, कोलार असेल, ही सुद्धा राज्य खूप मोठ्या प्रमाणात टोमॅटोचे उत्पादक तयार करते. ते सुद्धा प्लॉट पूर्ण सप्टेंबर महिन्यापर्यंत आपल्याला माल मार्केटमध्ये पाहायला मिळणार आहे. याचाच परिणाम म्हणून हे सर्व जर विषय बघितला तर मार्केट हे नक्कीच पंधरा ते पंचवीस रुपयाच्या अंदाजात दबून राहणार आहे. त्याचबरोबर हवामानाचा अंदाज बघितलं तर कुठेही चौदा सप्टेंबरपर्यंत कुठेच आपल्याला त्यांच्या ह्या अंदाजामध्ये चक्रीवादळ असेल, कमी दाबाचा पट्टा असेल किंवा मुसळधार पावसाचा अंदाज कुठे पाहायला मिळत नाही. त्यांच्या यामुळे सुद्धा टोमॅटोचं मार्केट हे दबून राहणार आहे. त्याच पद्धतीनं अजून जर सर्वे केला तर बाहेरची मार्केट आता रिव्हर्स झालेले आहेत. म्हणजे दिल्लीचं मोठं मार्केट असेल असेल परत ना तुमचं गुजरातचं मार्केट असेल, अहमदाबादचं मार्केट असेल, सर्व मार्केटचा जर अभ्यास केला तर इथं मागणी पुरवठा कमी झाल्यामुळे टोमॅटोचं मालाची त्यांना मागणी कमी झाल्यामुळे तिथं सगळी मार्केट आता बॅकफुटला आलेले आहेत, तिथली मार्केट रिव्हर्स झालेले आहेत आणि त्याचाच परिणाम होऊन आवक वाढून ह्यावेळी नक्कीच हे सप्टेंबर महिन्यामध्ये मार्केट हे पूर्ण कमी होतानाचं पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आपला वैयक्तिक अंदाज. तुम्हाला याच्यावरती काय वाटतंय मला नक्की प्रश्न आणि कमेंट करा, कारण प्रत्येक कमेंट ही आपल्या शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला ही माहिती आजची कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आणि हो, आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.